लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याची अधिसूचना जारी. देशभरातल्या सत्तावन्न मतदारसंघांमध्ये पंचवीस मे रोजी मतदान, सहा मेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत. निवडणूक प्रचाराची रणधुमाळी. पंतप्रधान आज महाराष्ट्रात, अमित शहा बिहार आणि आसाममध्ये तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा गुजरात आणि छत्तीसगडमध्ये प्रचार दौरा. वर्षानुवर्ष ज्यांच्यावर अन्याय झाला त्याचं प्रायश्चित्त म्हणून आरक्षणाला अधिकाधिक बळ देणार, आरक्षणाच्या मुद्द्यावर विरोधक दिशाभूल करत असल्याचं पंतप्रधानांचं सोलापुरात प्रतिपादन. अग्निवीर आणि खासगीकरण यासारख्या योजना म्हणजे आरक्षण संपवण्याचे मार्ग असल्याचा काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा आरोप. भ्रष्टाचार ही एक गंभीर समस्या आहे आणि आम्ही त्याचा गांभीर्यानं सामना करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुलाखतीत केलं स्पष्ट. भाजपा नेते राजनाथ सिंग यांचा लखनौमधून तर स्मृती इराणी यांचा अमेठीमधून उमेदवारी अर्ज दाखल. मध्य प्रदेशातल्या इंदूर लोकसभा मतदारसंघातले काँग्रेस उमेदवार अक्षयकांती बम यांची निवडणुकीतून माघार. धुळ्यामधून महायुतीचे सुभाष भामरे, दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे तर ठाणे लोकसभा मतदारसंघातून मविआचे राजन विचारे, दिंडोरीतून भास्कर भगरे यांचे उमेदवारी अर्ज दाखल. छत्तीसगडमधल्या रस्ते अपघातात नऊ जणांचा मृत्यू तर एकवीस जण जखमी. आणि देशभरात अनेक ठिकाणी तापमानाचा कहर, राज्यातही अनेक भागात पारा चाळीशी पार, कोकणात पुढील दोन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा. नमस्कार, साडेचारच्या बातमी.